नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिका म्हणजे काय, महानगरपालिकेची जिम्मेदारी काय असतात, काय काय जबाबदाऱ्या असतात, कुठल्या कुठल्या नागरी सेवा या महानगरपालिकेला पुरवाव्या लागतात. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं होतं की या महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी काम करतात या कर्मचाऱ्यांची जिम्मेदारी काय असते, काय काय जबाबदाऱ्या असतात आणि जर तुम्ही सरकारी कर्मचारी झालात तर महानगरपालिकेमध्ये तुम्हाला जर म्हणजे पद मिळालं तर तुम्हाला काय काय काम करावं लागेल याचा आपण सविस्तर आढावा मागच्या दोन्हीही व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. नाव आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सरकारी पदभरतीचं पहिलं पाऊल जे असणार आहे तो म्हणजे अभ्यासक्रम समजून घेणे आणि अभ्यास कसा करावा, पद कोणतं मिळवायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, हे सगळं आपल्याला इमोशनल लेवलवरती समजलं. आता आपलं बुद्धिचातुर्य इथून पुढे वापरायचं आहे. सगळ्यात अगोदर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील की सर अभ्यास कसा करावा, महानगरपालिकेच्या आता जवळपास कल्याण डोंबिवलीची जाहिरात आली, बृहन्मुंबईची आली, पुणे महानगरपालिकेची आहे, सोलापूरची येणार आहे, जालना, इचलकरंजी, संभाजीनगर, जवळपास सगळ्या ज्या काय म्हणताल की आयोजित आहे तर त्या महानगरपालिकेमध्ये ही भरती शंभर टक्के होणार आहे. आणि जरीही तुम्हाला असं काही वाटलं की आचारसंहिता लागेल निवडणुकीची तर त्यामध्ये काहीही विश्वास ठेवू नका. आचारसंहिता हा वेगळा भाग आहे. आचारसंहितेमध्ये भरती जाहीर केल्या जात नाही. आचारसंहितेमध्ये शासकीय जे काम म्हणजे ऑलरेडी जी भरतीची तारीख आहे ती घोषित झालेली आहे आणि नंतर जो काही स्टुडंटचा जो कारभार आहे, जसं की ऑनलाईन फॉर्म भरणं, अभ्यास करणं किंवा त्यांची स्क्रुटनिंग होणं, फॉर्ममध्ये काय एडिट करणं आणि ज्या परीक्षा असतील तर हे साईड बाय साईड कोलॅटरल होतात. यामध्ये तुम्हाला कसलीही चिंता करायची गरज नाही. फक्त आपला अभ्यास जो आहे तर तो चालू ठेवा, जाहिरात तुम्हाला कधीही दिसेल बाकीच्या उरलेल्या महानगरपालिकेची. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, सर अभ्यास कसा करावा, कोणकोणते विषय महत्त्वाचे आहे, पद कोणतं सिलेक्ट करावं, यावरती मी वेगळा व्हिडिओ घेतलेला आहे. यामध्ये फक्त ओव्हरऑल जनरल कोणकोणते विषय महत्त्वाचे आहे, वेळेचं नियोजन कसं करावं आणि महानगरपालिका परीक्षा वेगळी कशी असते आणि कोणते कोणते टॉपिक या लेखी परीक्षेमध्ये जास्त विचारले जातात याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, अभ्यासाची दिशा जी आहे ना तर ती तुम्हाला महत्त्वाची आहे ठरवणं. अभ्यासाची दिशा जर तुमची हुकली, तुम्ही कितीही स्पीडने काम करा, कितीही स्पीडने तुम्ही तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करा, कंप्लीट करा, तुम्ही तुमच्या इच्छित स्थळापर्यंत पोहोचू शकणार नाही. दिशा महत्त्वाची आहे, स्पीड नाही. ना आता यामध्ये तुम्हाला चार विषय आहेत हे समजून घ्या. नॉर्मल सगळ्यांना माहिती आहे, ठीक आहे. मराठी भाषा आणि व्याकरण, इंग्रजी भाषा, गणित, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी चालू घडामोडी असे चार आहेत. काही टेक्निकलचे पद आहेत तर त्यामध्ये तुम्हाला तुमचा टेक्निकल विषय तुम्हाला विचारले जाणार आहेत आणि काही डिप्लोमा लेवलचे काही पदं आहेत किंवा वेगवेगळे पदं आहेत तर त्यामध्ये तुम्हाला त्या सदा त्या पदाच्या निगडीत तुम्हाला काय स्किल टेस्ट तुम्हाला पास करावं लागणार आहे. पण हे चार विषय जे आहेत तर हे महत्त्वाचे आहे. आता मराठीमध्ये, मराठी या विषयामध्ये तुम्हाला कुठले कुठले टॉपिक महत्त्वाचे आहे, कुठले कुठले विचारले जाणार आहेत, हे सगळं डिटेल यामध्ये सांगतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला वाक्यप्रचार, वाक्प्रचार, वाक्याचे किती प्रकार आहेत हे तुम्हाला समजून घेणं आहे. प्रत्येकाचे एक्झाम्पल जर तुम्हाला स्टेटमेंट आलं आणि त्यामध्ये एरर डिटेक्शन जर विचारलं तर तुम्हाला ते कळालं पाहिजे. म्हणून वाक्प्रचार, अलंकार आहेत, अलंकारिक भाषा आहे, ठीक आहे. Then समास आहे, संधी आहे, हे काय आहे हे तुम्हाला डिटेल्ड पाणी करून प्यायचं आहे. Then पर्याय शब्द, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, हे सगळे जे आहेत याची तुम्ही थरली प्रॅक्टिस करायला पाहिजे. वाक्यरचना आणि वाक्याचा प्रकार कोणता आहे यावरती विशेष करून जास्त भर द्या. Then नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, पार्ट्स ऑफ स्पीच, शब्दांच्या ज्या जाती आहेत हे तुमचे म्हणजे जर जर तुम्हाला परीक्षेमध्ये एखादं वाक्य आलं तर ते वाक्यातले शब्द नाचत नाचत तुमच्या समोर उभं राहिले पाहिजे की भाऊ मी नाऊन, मी प्रोनाऊन, मी ॲडजेक्टिव्ह, मी ॲडवर्ब, मी इंटरजेक्शन, मी आर्टिकल, राईट. आणि एरर कुठे आहे मग हे असं पटकन सापडतं. जे पाच पर्सेंट मुलं भरती होतात ना सक्सेसफुली, तर त्यांची अभ्यास करायची हीच शैली असते. म्हणजे त्यांच्यासमोर जर स्टेटमेंट, सेंटेन्स जर कुठले दिलं तर लगेच तीस सेकंदात त्यांना सगळे पार्ट्स ऑफ स्पीच समजलेले असतात. Then तुम्हाला म्हणी आणि वाक्यप्रचार जो आहे तर हा देखील विशेष करून एक मोठा शब्दसंग्रहाचा पार्ट आहे. Then तुम्हाला लेखन कौशल्य म्हणजे तुमचं जे कॉम्प्रिहेन्शन आहे हे पण असणार आहे. अपठित गद्य आणि पद्य म्हणजे पॅसेज वगैरे जे आहे तर ते तुम्हाला यामध्ये विचारलं जाणार आहे. विरामचिन्ह आणि स्पेलिंग हे देखील तुम्हाला काय यामध्ये विचारलं जातं. आता स्पेलिंग हे मराठीमध्ये नाही पण तुम्हाला अक्षर जे आहेत तर ते त्यामध्ये विचारले जातं. नेक्स्ट येऊया माझा विषय जो मी तुम्हाला शिकवणार आहे. इत्यंभूत तुम्हाला म्हणजे तुम्ही झिरोपासून जरी तुमची तयारी करणार असाल तरीही तुम्हाला कमीत कमी तुमचे फोर्टी सिक्स्टी पर्सेंट जे प्रश्न आहेत तर तुमचे ते बरोबर आलेले असणार आहे. म्हणजे तुम्हाला जे मार्क्स आहेत त्यापैकी तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस मार्क, पन्नास मार्कापैकी तुमचे चाळीस ते पंचेचाळीस मार्क तुमचे यामध्ये शंभर टक्के येणार आहे. पार्ट्स ऑफ स्पीच यामध्ये आपण काय काय तयारी करून घेणार आहोत. पार्ट्स ऑफ स्पीच यामध्ये noun, pronoun, verb, adjective, adverb. एक पार्ट ऑफ स्पीचची ना मी एक अतिशय छान अशी ग्रामर फॅमिली बनवलेली आहे. म्हणजे यामध्ये एक नवरा बायको आहे, नाऊन आणि वर्ब. नाऊन म्हणजे त्या घराचा मेन सदस्य नाऊन अंकल आणि त्याची बायको आहे ती वर्ब. नंतर मग त्यांना एक मुलगा आहे. जिथे वडिलांना कामाला जाता येत नाही तिथे मुलाला जावं लागतं. नामाऐवजी वाक्यामध्ये वापरला जाणारा शब्द म्हणजे प्रोनाऊन, तिथं मुलगा जातो. यांना दोन मुली आहेत, एक आहे ॲडवर्ब आणि एक आहे ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह ही जी मुलगी आहे ना तर हिला आपल्या वडिलांविषयी आणि भावाविषयी प्रचंड अभिमान, गर्व, प्रेम आहे. ती नेहमी म्हणते तुझे वडील कसे? माझे वडील ब्रेव आहे, तुझा भाऊ कसा? माझा भाऊ क्लेवर आहे. हे ॲडजेक्टिव्ह आहे. ॲडवर्ब नावाची जी मुलगी आहे तर ती आईची लाडकी आहे. ॲडजेक्टिव्ह नाऊन आणि प्रोनाऊनची लाडकी आहे. म्हणजे ॲडजेक्टिव्ह नाऊनला आणि प्रोनाऊनला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते. ॲडवर्ब जे आहे तर ती वर्बला कामात मदत करते, तिच्या आईला कामात मदत करते. तिची आई कशी काम करते? मग ती सांगते माझी आई क्विकली काम करते, इझिली काम करते, ऑटोमॅटिकली सगळं काम करते, राईट. अशा पद्धतीने ही ग्रामर फॅमिली आहे. मग या फॅमिलीमध्ये एक डॉग आहे, कुत्रा आहे, प्रिपोजिशन नावाचा, then एक इंटरजेक्शन नावाचा एक पोपट आहे, कंजंक्शन नावाची एक मांजर आहे. हा सगळा जो आहे तर एक व्हिडिओ बनवलेला आहे. इथे जर ते सगळं सांगत बसलो तर थोडंसं लंब होईल. मला हे सांगायचं आहे की मी इंग्रजीवरती मागच्या तेरा वर्षापासून मी रिसर्च केलेला आहे. I can speak eight regional languages and I can speak three international languages, Chinese, Japanese and Spanish. तर तुम्ही एक चांगल्या जर शिक्षकाच्या काय म्हणता येईल की जर वेट करत असाल तर माझा एकदा व्हिडिओ बघून बघा and then you can consider की तुम्हाला कोर्स जॉईन करायचा आहे की नाही. Then आपण यामध्ये टेन्स शिकवणार आहोत, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. यूट्यूबवर देखील आपल्याला हे सगळे लेक्चर्स जे आहेत तर ते फ्री होणार आहेत, don't worry. Tenses आपण पाहणार आहोत, पास्ट, प्रेझेंट, फ्युचर हे पण पाहणार आहोत. व्हॉइस देखील आपण अगदी पाणी करून पिणार आहोत, active voice, passive voice. Then narration पाहणार आहोत, डायरेक्ट, इनडायरेक्ट स्पीच. हे देखील अतिशय सोप्या पद्धतीने जणू काही तुम्ही गोष्टी ऐकतायत या पद्धतीने कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील, कन्सेप्ट क्लिअर होतील आणि नंतर मग मागच्या दहा वर्षापासून परीक्षेमध्ये कशा कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत ते पी वाय क्यू पाहणार आहोत. पी डी एफ आणि नोट्स जर तुम्हाला मिळाले, जर तुम्ही एक सा एक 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 तास डेलीचा इंग्रजीसाठी दिला आणि एक तास जर तुम्ही स्वतःची सेल्फ स्टडी केली, सपोर्ट स्टडी आणि सेल्फ स्टडी या दोन्हीही खूप महत्त्वाच्या आहे. सपोर्ट स्टडी म्हणजे मी तुम्हाला जे शिकवणार ते सपोर्ट स्टडी. सपोर्ट स्टडीवर तुमचं यश अवलंबून नाही, मीच नाही कोणताही शिक्षक शिकवणार असू द्या. सेल्फ स्टडी तुम्ही किती वेळ करताय आणि त्याचं स्वरूप किती फोकस्ड आणि कॉन्सन्ट्रेटेड करता, इन्फॉर्मेशन रिकॉल करण्यासाठी तुम्ही काय करता यावर डिपेंड आहे तुमचं पद येणार आहे की नाही. ठीक आहे, तर मग सेल्फ स्टडीसाठी तुम्हाला वेळ राखून ठेवायचा आणि त्याचंच नियोजन आहे. सिनोनिम आणि अँटोनिम यामध्ये विचारणार आहे. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन पॅसेजची आपण थरली आपण काय करणार आहोत, प्रॅक्टिस सुरू करणार आहोत. मला फक्त कमेंटमध्ये एक सांगा की जर समजा आपल्याला लाईव्ह लेक्चर जर घ्यायचे असले तर कुठला प्रॉमिनंट वेळ तुमच्यासाठी योग्य असेल. मला फक्त वेळ या व्हिडिओच्या खाली जर तुम्ही कमेंटमध्ये टाकला, म्हणजे मॉर्निंग असेल, इव्हिनिंग असेल किंवा आफ्टरनून असेल, तर कुठल्याही एका वेळेला लाईव्ह आपण करू, म्हणजे लाईव्ह सेशन मी तुमच्यासाठी मोफत घेऊन येणार आहे. म्हणजे लाईव्ह असल्यानंतर तुम्ही काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता आणि रेकॉर्डेड तर तुम्ही कधीही पाहू शकता. राईट, चला पुढे पाहूया आपण. Then sentence improvement आणि एरर डिटेक्शन हे देखील तुमच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. टी सी एसचा पेपर म्हटल्यानंतर हे येतात. प्रिपोजिशन, कंजंक्शन आणि आर्टिकल हमखास यावरती तुम्हाला चार ते पाच प्रश्न तुम्हाला येणारच आहे. आर्टिकलवरती दोन ते तीन प्रश्न येणार आहेत. कंजंक्शन आणि प्रिपोजिशन, प्रिपोजिशनवरती देखील दोन ते तीन येतील आणि कंजंक्शनवरती एक किंवा दोन प्रश्न तुम्हाला नक्कीच येणार आहे. गणित विषय, गणित विषयामध्ये तुम्हाला सरासरी आणि ॲव्हरेज काढणं हे एक आलं पाहिजे. शतप्रतिशत म्हणजे पर्सेंटेज, टक्केवारी तुमचं कंप्लीट झालं पाहिजे. नफा तोटा, प्रॉफिट अँड लॉस हे देखील तुमचं व्यवस्थित आणि कंप्लीट असायला पाहिजे. लसावी मसावी हा एक टॉपिक महत्त्वाचा आहे. अनुपात प्रमाण, रेशो आणि प्रपोर्शन हा एक महत्त्वाचा आहे. साधे आणि मिश्र व्याज, सिंपल आणि कंपाऊंड व्याज, चक्रवाढ व्याज काय आहे हे देखील कन्सेप्ट तुम्हाला अतिशय अगदी प्रॉम्प्ट यायला पाहिजे. वेळ आणि काम, टाईम आणि वर्क हे यायला पाहिजे. गणन पद्धती, मेजरिंग जे आहे, वेळ, वेग, अंतर, स्पीड, टाईम, डिस्टन्स यांचं काय कोरिलेशन आहे हे देखील तुम्हाला काय समजलं पाहिजे आणि दिसता क्षणी तुम्हाला काय त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. आता सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हे जे विषय आहेत ना, तर हे म्हणजे डेलीच्या ह्याच्यात चघळायचे आहेत, हे पाठ करत बसायचे नाही आहेत. समोरचा त्या टॉपिकवरती काय बोलतोय आणि आपल्याला काय नॉलेज आहे त्यानुसार काय बोलतोय, त्यानुसार हे सेन्स तुमचं जे आहे तर हे डेव्हलप होईल. हे तुम्हाला actively twenty four by seven हे तुम्हाला ज्ञान ग्रास्प करत राहायचं आहे. यामध्ये कोणकोणते टॉपिक असणार आहे, तुम्हाला भारताचा इतिहास आहे, स्वातंत्र्य चळवळ आणि समाजसुधारक, जो मॉडर्न इतिहास आहे तर हा यामध्ये महत्त्व महत्त्वाने विचारला जाणार आहे. Then भूगोल आहे. भूगोलामध्ये तुम्हाला शक्यतो जास्त करून महाराष्ट्राचा भूगोलवरती जास्त फोकस करा. भारताचाही भूगोल असेल पण महाराष्ट्राच्या भूगोलवरती तुम्हाला जास्त काय करणार आहे की प्रश्न येतील. भारताचाही भूगोल करून ठेवा, नद्या, पर्वत, हवामान हे करून ठेवा. राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला राज्यघटना, संसद, न्यायव्यवस्था आणि नागरिकांचे मूलभूत मूलभूत हक्क आणि अधिकार काय आहेत, नागरिकांशी रिलेटेड तुम्ही त्या स्वायत्त संस्थेत काम करणार आहात, म्हणून ही राज्यशास्त्रामधील राज्यघटना, संसद, न्यायव्यवस्था आणि मूलभूत हक्क आणि अधिकार यावरती प्रश्न येण्याचे चान्सेस जास्त आहेत. अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला अर्थव्यवस्था कशी चालते, बँकांचं योजनाबद्ध कारभार आणि व्यवस्था काय असते यामध्ये तुम्हाला डिटेल मास्टरी हासिल करावं लागणार आहे. चालू घडामोडी जसं मी तुम्हाला सांगितलं, चालू घडामोडीमध्ये तुम्हाला शासकीय योजना कोणकोणत्या आहेत, कोणकोणते पुरस्कार जाहीर झालेले आहेत, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय काय घटना झालेल्या आहे, राजकीय पटलावरती काय घटना झालेल्या आहे, काय शासन निर्णय जाहीर झालेले आहेत, हे देखील यामध्ये विचारले जातं. विज्ञान आणि तंत्रज्ञान बिलकुल याला काय म्हणता येईल की अनदेखा मत करना इस चीज को. नवे काय काय शोध लागलेले आहेत, ISRO, D R D O, Mangalyaan वगैरे या संबंधित काय ज्या बातम्या असतील यांच्याशी अपडेट राहा. क्रीडा क्षेत्रामध्ये महत्त्वाच्या स्पर्धा काय आहेत, कोणकोणते खेळाडू आहेत, कोणकोणत्या स्पर्धा झालेल्या आहेत आणि त्याचा रिझल्ट वगैरे म्हणा किंवा त्या सदरील स्पोर्ट्समध्ये हायेस्ट लेवलचं कुठलं पदक असतं किंवा कुठला अवॉर्ड आहे ते देखील एक महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाची माहिती तुम्हाला आवश्यक आहे. काही मूव्हीज वगैरे, चित्रपट वगैरे असतील तर त्यांना काही ऑस्कर वगैरे मिळाले का, काही अवॉर्ड मिळालेत का, तर हे देखील त्यामध्ये येत असतं. वेळेचं नियोजन तुम्हाला दररोज सहा ते आठ तास अभ्यासाला द्यायचं आहे. हे जे पुढचे जे तीन महिने जे आहेत ना, हे तीन महिने रोज सहा ते आठ तास द्या. चार तास सपोर्ट स्टडी, चार तास सेल्फ स्टडी. सर्वसमावेशक पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर महानगरपालिकेचं नाही, तुम्ही एम पी एस सीची ग्रुप बी, ग्रुप सी किंवा सरळ सेवेचं कुठलंही पद घ्या, सर्वसमावेशक पद्धतीने हाच अभ्यासक्रम आहे. थोडीशी काठिण्य पातळी वेगळी आहे. तुम्ही सगळ्याही अभ्यास म्हणजे सगळ्याही पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. जर स्वतःमध्ये तो कॉन्फिडन्स असेल ना तर हे पद तुमचं म्हणजे तुम्ही आहे असं समजूनच तुम्ही अभ्यास करा. ऑलराईट, नंतर आपण बाकीच्या पदासाठी देखील तयारी करता येऊ शकते तुम्हाला. वेळ ठरवा, सकाळी थिअरी, दुपारी रिव्हिजन आणि संध्याकाळी एम सी क्यू, संध्याकाळी क्वेश्चन जे आहे तर ते सॉल्व्ह करणं, ते एक वेळ ठरवा तुमच्या, म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल की आपला मेंदू कसा काम करतो हे बाहेरून दुसरा कुठलाही शिक्षक किंवा कोणीही सांगू शकणार नाही. आपल्याला जर सकाळी जर उठणंच होत नसेल आणि सगळं जग सांगतंय की सकाळी उठा, सकाळी मेंदू चालतो, पण सकाळी जर मेंदूच चालत नसेल किंवा झोपच जर होत नसेल किंवा आपली बॉडी जर नाही म्हणत असेल तर करून काही फायदा नाही. काही मुलं जे आहेत ते रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत अभ्यास करतात, कारण रात्रीचं जे काम आहे तर ते त्यांना आवडतं. तर आपली बॉडी काय सांगते त्या पद्धतीने ओळखा आणि त्या पद्धतीने कामाला लागा. आठवड्याचा अभ्यास प्लॅन बनवा आधीच. डेलीचा तर वेळापत्रक असायलाच पाहिजे, पण हप्त्याचा देखील तुमचा वेळापत्रक असायला पाहिजे. प्रत्येक हप्त्याला तुमच्या कमीत कमी चार ते पाच रिअल मॉक टेस्ट झाल्या पाहिजे. संपूर्ण फुल लेंथ तुमच्या टेस्ट सॉल्व्ह करण्यात आलेला पाहिजे. कारण भरपूर वेळेला जे आहे ना <clears throat> परीक्षेमध्ये मी पाहिलं की दोनशे मार्काचा प्रश्न आहे, दोनशे मार्काचा पेपर आहे आणि विद्यार्थी एकशे वीस एकशे तीस प्रश्न त्याच्यावरती जाऊ शकत नाही, कारण तेवढे प्रश्न त्यांचे वाचण्यासाठी, समजण्यासाठी आणि उत्तर देण्यासाठी तेवढा वेळ त्यांना पुरतच नाही. म्हणून या ज्या टेस्ट असतील ना, तर या मॉक टेस्ट, टेस्ट सिरीज म्हणा तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाच्या आहे. या रंगीत तालीम आहे तुमच्या त्या प्रत्यक्ष लढायच्या. मोबाईलपासून थोडा वेळ काढा आणि दूर राहा, ठीक आहे. मोबाईलचे नोटिफिकेशन जे आहे तर ते बंद करा. मला वाटतं एक एक यू आय पण आहे, एक मला वाटतं ॲप्लिकेशन आहे की मिनिमलाइज होतं, त्यामध्ये कसल्याही पद्धतीचे नोटिफिकेशन येत नाही. तुमचा मोबाईल अनलॉक केल्यानंतर जे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा बाकीचे स्नॅपचॅट वगैरे दिसतात ना, तर ते त्यामध्ये दिसतच नाही, म्हणजे डिस्ट्रॅक्शन कमी होतं. नोटिफिकेशन ऑफ ठेवा, ठीक आहे. तुमच्या आणि या पदभरतीमध्ये सगळ्यात मोठा जर शत्रू कोण असेल ना तर तो मोबाईलच आहे, आणि तुमचं पद मिळवून देणारा सगळ्यात जवळचा तुमचा मित्र तो देखील मोबाईलच आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात ना चार गुरु असतात.
पहिला गुरु आई आणि वडील, दुसरा गुरु शिक्षक, तिसरा गुरु असते शाळा आणि चौथा गुरु आहे टेक्नॉलॉजी. हे जे हातात मोबाईल घेतलेला आहे ना, हा देखील एक तुमचा गुरुच आहे. याचा व्यवस्थित जर वापर केला तर ठीक, नाहीतर आयुष्य बरबाद आहे. वेळ गेल्यानंतर आलेलं शहाणपण म्हणजे खरोखर मूर्खपणा आहे. तर त्यामुळे मोबाईलपासून दूर राहा. प्रत्येक तास दोन तासांनी काय करा, दहा मिनिटाचा ब्रेक घ्या. सुरुवातीला अर्धा अर्ध्या तासाचं सेशन करा, कारण आपण कुठल्याही कामावरती जर फोकस होऊन अभ्यास करत असेल ना, तर पंधरा मिनिट आपला अभ्यास करण्याचा हा मानस किंवा अभ्यास करण्याचा आपला फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन असतं. सोळाव्या मिनिटाला आपला हात असा होतो. मी ज्यावेळेस वर्गामध्ये मुलांना शिकवतो ना, तर पंधरा मिनिटांचं म्हणजे त्यांचं माझ्या शिकवण्याकडे खूप लक्ष असतं. सोळाव्या मिनिटाला त्यांचा हात असा होतो, नंतर मग दोन्ही हात असे येतात. ते मुलं काही असा पाठीमागं हात टाकतात, मुली इकडे तिकडे पाहतात, मुलं इकडे तिकडे पाहतात, मुली त्या हातावरती रांगोळी किंवा मेहंदी काढतात, शेवटच्या पानावर मग रंगरंगोटी चालते. साक्षात ब्रह्मदेवाने जरी येऊन खाली शिकवलं तरीही मुलांच्या त्यावेळेस डोक्यात जात नाही. म्हणून लगेच आता आपल्याला तयारी करायची म्हणून लगेच दोन दोन तास प्रत्यक्ष बसायचं हे करू नका. जर आपल्याला ग्लास असेल, ग्लासमध्ये जर पाणी टाकायचं असेल तर आपण किती टाकू शकतो? ऑफकोर्स जेवढं पाणी त्यामध्ये बसेल तेवढंच टाकू शकतो. त्याच्यावरती जर पाणी टाकलं तर खाली सांडेल, पडेल ते. तर त्याच पद्धतीनं आपल्या बुद्धीची ही आपल्या ॲबिलिटी आहे, काही ॲबिलिटी आहे. जर तुम्ही सरळ दोन तास अभ्यासाला बसले तर तुमची थोडीफारच इन्फॉर्मेशन तुमच्या काय असेल लक्षात असेल, बाकीचे सगळे सांडून जाईल, वाया जाईल. म्हणून अर्धा तास सुरुवातीला अर्धा अर्धा तासाचे काय करा, सेशन करा, दहा मिनिटाचा ब्रेक घ्या. तुम्हाला जे गाणं आवडतं एनर्जेटिक, काही मोटिवेशनल, तर ते ऐका, वाचा, पहा. नंतर एनर्जेटिक होऊन काय करा, अभ्यासाला बसा. सुरुवातीला अर्धा अर्धा तास करा, नंतर मग हळूहळू एक एक तास, दोन दोन तासापर्यंत तुम्ही शेवटचे ज्यावेळेस सात आठ दहा दिवस बाकी राहिलेले असतील, I promise you, I guarantee that की तुम्ही आठ आठ दहा दहा बारा बारा तास अभ्यास करणार असाल. ही तुमची मेहनत आणि ही जिद्द जी आहे, याच जिद्दीवर आणि मेहनतीवर आई वडिलांचं काय म्हणता येईल की स्वप्न पूर्ण करायची हिंमत तुमच्यात येते. आई वडिलांचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे तर हे कष्ट तुम्हाला करावंच लागणार आहे. आणि तुम्ही एकटेच करणार आहात का? नाही, सगळेच करणार आहे. आता ही महानगरपालिकेची जी परीक्षा जी आहे ना, तर ही काय होणार आहे, ही ऑनलाईन होणार आहे, सी बी टीने होणार आहे, कम्प्युटरवरती होणार आहे. त्यामुळे आतापासूनच कम्प्युटरवरती एक्झाम देण्याचा प्रयत्न करा. ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यांनी जवळपास ना के बराबर त्यांनी कम्प्युटर किंवा लॅपटॉप किंवा म्हणा सिस्टम हाताळलेला असतं, ॲक्च्युअल परीक्षेच्या वेळेस ना त्यांची फार तडकातडपीट होते, फार गोंधळ होतो. आतापासूनच यूज टू व्हा. ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ऑनलाईन आपली पेन आणि पेपरची जी परीक्षा असते ना, तिच्यामध्ये मला वाटतं विद्यार्थी कम्फर्टेबल असतात, कारण आपला मेंदू जो आहे ना, तर तो पेन आणि पेपरवरती खूप चांगला चालतो.
पेन ती जर प्रश्नपत्रिका जर माझ्यासमोर आली ना तर एकाच वेळेस मी शंभर दोनशे प्रश्न मागे पुढे पाहू शकतो, या ओझरते नजरेने पाहू शकतो. कम्प्युटरवरती तसं शक्य नाही आहे. कम्प्युटरवरती तुम्हाला एक एक स्क्रीन तुम्ही जरी बटन दाबत बसले तरी तेवढा वेळ खातो, वेळ जातो. त्यामुळे यूज टू व्हा. यानंतरच्या ज्या परीक्षा होणार आहे जवळपास सगळ्या सी बी टीज होणार आहे. तर एकूण प्रश्नसंख्या यामध्ये शंभर असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे एम सी क्यू असणार आहेत. एकूण प्रश्न शंभर असणार आहेत. वेळ तुम्हाला नव्वद मिनिटाचा असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ठीक आहे. स्टडी रिसोर्सेस आणि टिप्स, मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत तर त्या सोडवायच्या आहेत आपल्याला. या चॅनलवरती आपण थरली पी वाय क्यूचा आपण काय करणार आहोत, रस सगळा पिऊन घेणार आहोत. टेस्ट सिरीज लावा, दर आठवड्याला स्वतःचं मूल्यांकन करा, जे मी सांगितलं. स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आणि विविध प्रकाशनांचा काय करा, अभ्यास करा. रिसोर्सेस जे आहेत ना तरी आपल्यावर ठेवा. माणसाचं दुर्दैव आहे की माणूस फक्त पोटासाठीच चांगलं काम करतो किंवा पोटासाठी वाटेल तेवढा खर्च करतो, पण याच्यासाठी नाही करत. तर त्यावरती विशेष करून लक्ष द्या. जे आपल्या फायद्याचं आहे त्यासाठी खर्च करायला मागे पुढे पाहू नका. मग तो कोणाचा कोर्स असो, पुस्तक असो किंवा काही टिप्स असो, टेस्ट सिरीज असो, यावरती खर्च करा. कारण यावर या वयात तुम्ही जर नाही केलं ना तर ज्या वयात आराम करायचा त्या वयात देखील तुम्हाला काम करावं लागणार आहे. चालू घड चालू घडामोडीसाठी रोज पेपर वाचा. जे ॲक्टिव्ह मुलं आहेत त्यांच्याशी काय म्हणा की फ्रेंडशिप वाढवा, त्या झोनमध्ये जा, ते तुम्हाला मदत करतील. नोट्स स्वतः तयार करा, त्यामुळे स्मरणशक्ती वाढते. जर तुमचं पुस्तक शंभर पानाचं असेल तर तुमच्या नोट्स दहा पानाच्या असल्या पाहिजे, कारण शेवटच्या वेळेस तुम्ही हे हे तास तास दीड दीड तासाचे तुम्ही काय लेक्चर पाहणार का, पुस पूर्ण पुस्तक वाचत बसणार का शंभर पानाचं? नाही. शेवटच्या क्षणी तुम्हाला ते दहा पेज म्हणा, पंधरा पेज म्हणा, हे तुमचं काय असायला पाहिजे, अमृतासारखे असायला पाहिजे आणि तेच तुम्हाला इन्फॉर्मेशन रिकॉल करायला मदत करतील. ठीक आहे. तर त्यामुळे स्वतःच्या नोट्स ज्या आहे ना तर त्या आतापासूनच बनवायला ठेवा. लक्षात ठेवा, हे जे यश आहे हे तुमचं नाही आहे फक्त, हे तुमच्या कुटुंबाचं आहे. तुमच्या बहिणीचं असेल, तुमच्या भावाचं असेल. आईच्या अश्रूंची ही किंमत करण्याची किंवा काय म्हणता येईल की आईच्या अश्रूंना ना हे एक पूर्णपणे देण्याची, पूर्णता देण्याची ही तुमच्या धमक आहे. आणि हे यश आईचं आणि पोटाला चिमटा देऊन तुमच्या वह्या पुस्तकावरती खर्च करणाऱ्या त्या बापाचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे. अभ्यास म्हणजे डोंगर नाही आहे, रोज थोडं थोडं सर करा. इकडचा डोंगर तिकडं करू नका, डोंगराला इकडचं तिकडं करता येत नाही, डोंगरावरती आपण आरामशीर चढू शकतो. सर करायला शिका. Consistency is more powerful than intensity. Video पाहिल्यानंतर असं वाटतं की येस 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 येस, आता किती अभ्यास करू किती नाही, फार मोटिवेशन होतं, पण कन्सिस्टन्सी नाही राहत. एक दोन तीन दिवस केलं की झालं. मोटिवेशन जे आहे ना तर ते कमजोर लोकांसाठी आहे. Let me repeat, motivation जे आहे ना तर ते कमजोर लोकांसाठी आहे.
दोन गाड्या असतात, एक असते एक सेल्फ स्टार्ट आणि एक असते पहा एक धक्का स्टार्ट गाडी. धक्का स्टार्ट गाडीला इथून धक्का दिला की ती समोर जाऊन बंद पडते. कोणाचा तरी व्हिडिओ पाहिला, आज काही काम नाही करायचं यार, मोटिवेशनल व्हिडिओ, चला यूट्यूबवर टाकतो मोटिवेशनल व्हिडिओ. मोटिवेशनल व्हिडिओ पाहिलं की थोडंसं बरं वाटतं. ते पेन किलर टॅबलेटसारखं आहे, थोडा वेळ बरं वाटतं पण नंतर मग काही नाही. डिसिप्लिन व्हा. डिसिप्लिन हे स्वतःवरचं प्रेम सिद्ध करण्याची एक हायेस्ट फॉर्मॅट आहे. तुम्ही स्वतःवर किती प्रेम करता हे डिसिप्लिन असल्यावर तुम्ही शिक सम-, समजेल. मोटिवेशनपेक्षा डिसिप्लिन होणं ही खूप मोठी पॉवर आहे. जे दोन पाच पर्सेंट लोक जे आयुष्यात सक्सेस होतात ना, तर ते डिसिप्लिन असतात. मोटिवेशन कमजोर लोगों के लिए. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हाच आत्मविश्वास तुम्हाला तुमच्या यशावरती पोहोचवणार आहे. मला वाटतं आजचा व्हिडिओ खूप लंबा झालेला आहे, खूप मोठा झालेला आहे. थांबतो, पुनश्च एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपल्या अभ्यासाचा श्री गणेशा करा.